सी डीचा गेम रूल कोण सांगतोय?
आजी मी.
हां, सांग आरुष, आणि शांतपणे सांग, गडबड करू नको, सांग.
अ, आपल्याला A A B C D E F sequence म्हणायचे आहेत. अ, मग अ, जे जे चुकीचं म्हणलं तो आउट.
रॉंग.
आजी, मी सांगू?
ह्याच्यामध्ये अजून एक रूल आहे. हां, सांग पार्थ.
आपण A B C D sequence wise बोलायचं.
हां.
समजा माझ्यावर माझं लेटर आलं तर मग मी पार्थ बोलायचं आणि A B C
हां, ज्याच्या नावाचं ज्याच्यावर लेटर येईल त्याने चुकून सुद्धा ते चुकून सुद्धा त्याने ते अल्फाबेट म्हणायचं नाही.
आज स्टार्ट. त्याचं नाव म्हणायचं. आजी, आणि फर्स्ट फर्स्ट लेटरच का फक्त?
फक्त फर्स्ट लेटर. आता पार्थवर चूक पी आलं तर पार्थने पी म्हटलं तर पार्थ आउट.
त्याला पार्थच.
तू तुझ्यावर डी आलं आणि तू ध्रुव न म्हणता डी म्हटलं तर आउट. आता तू ध्रुव म्हटल्यावर ह्याने ॲ केलं की श्रेयांश आउट. त्याला लक्षात पाहिजे डी होतो तुझ्यावर, म्हणजे डी नंतर कुठला येतं?
F L
E E E. हा हा तर असाच आउट करणार आहे. हा, चल स्टार्ट. स्टार्ट फ्रॉम नभास. नभास.
B
C D E F G I J K L M
H N
O P Q R S
T
Out out out. एवढा वेळ घेतला की आउट. उठ, उठायचं तिथून, मग त्या मग मगासारखं होईल. पार्थ, तुझ्यापासून, श्रेयांशपासून ये. हां, पटापट.
B B C D E F G H I
हां, फटाफट.
J
K L M Nabhas O P Q R S T U V W X
Very
Y.
Z. Arnav. B C D E F G H I J.
out Out. चल उठ.
Out. अरे अरे, मला माहित होतं. अरे,
ए, असू दे, असू दे. आता ह्या वेळेला मी देते, कारण मी मगाशी तुला, तू थांब, तू जोरात पटकन म्हणा, पटकन म्हणायचं, वेळ नाही घ्यायचा तुला तू, म्हणून मी आउट म्हणाले. हा, ह्याने सुरुवात केलं होतं. हां अर्णव, सुरू कर तुझ्याकडून.
Arnav.
हां हां.
B C E F G
D H I
J K L M N O P Q R S T U V X.
Out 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 out. हां, वी म्हण Parth.
A
B C D F G H J K out.
E I K
Out out. आता तिघं जण. हां,
A
B C E F H I K L O out.
D G J M
Out. आता हे दोघं राहिला.
A A out.
हां,
A अरे.
ए आउट अर्णव.
आई सांगत होतो मी.
नाही, out out.
आई सांगत होतो.
Winner is Parth, winner is Parth.
आई.